आज त्याची सुनावणी होती नेमकं काय घडलं कोर्टामध्ये सुनावणी बरेच बँक दिवस बँक चालू आहे दोन हजार पाचमध्ये सामदा कार्यालयासमोर तत्कालीन आमच्या पक्षातून कुठे गेलेले गद्दार त्यांनी मोठी आव्हान सभा घेतली त्यावेळेला जे काही आंदोलन झालं असं म्हणतात त्या आंदोलन आम्हाला आमच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते आणि केस दोन हजार पाचपासून आत्ता इतके वर्ष प्रलंबित राहिले दरम्यान नक्ता गेले दोन तीन महिन्यामध्ये सात सातत्यानं सोडाऊन होत होती आणि आज माननीय न्यायालयानं आम्हाला सर्वांना या जो काय आमच्यावर गुन्हा दाखल केला होता त्यामधून आमच्या सर्वांची मुक्तता केलेली आहे आणि पोलिसांना पोलिसांनी केलं जामिन्यावर सगळे झाले होते विटनेसेसवर झालेले होते परंतु त्या सगळ्यामध्ये त्यांच्या तपासणीमध्ये असं दिसलं झालं की आमच्यावर गुन्हे योग्य नाही आणि ते ते सिद्धही करू शकले नाही आणि म्हणून आम्हाला सर्वांची पुण्यातून मुक्तता करण्यात आली आणखी एक प्रश्न असा की काल राज ठाकरेंची सभा झाली राज ठाकरेंच्या सभेमध्ये त्यांनी बिनशर्त पाठिंबा हा महायुतीला दिलेला आहे त्याबद्दल यावर न बोलणं बनत बिनशर्त मराठी बोलतो दक्षिण दक्षिण मंत्र्याच्या जागेवरून वर्ष काय पण नाराजला चर्चा होती या संदर्भात बैठक सुद्धा घेण्यात आली नाही पण माझा प्रश्न उत्तर बोला बोला सर बोला माननीय तिन्ही पक्षाचे नेते अधिक अन्य पक्षांचे नेते काल एकत्र बसून त्यांची पत्रकार परिषद झाली तेव्हा हे सगळे विषय वर्षा गायकवाड पण उद्धव ठाकरेंच्या भेटीला गेले